या झालं.
कुठलं? हा हे किंवा हे घाल, हे पण मस्त आहे.
हम्म? हम्म.
हा
होय, काल गुराकडनं गाणं म्हणली ती.
हाय
कोण?
भाई,
न कोणला
तुला हाक मारतो.
मी झालं नाही काय?
नाही. अरे मस्त वाटतं रे फोटो.
मग किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात गाणी,
गोड स्वरात गाणी इंद्रधनु सप्तरंगाने नाचन बाजारी.
धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी. तर आता आपण चाललोय गाणं बनवायला. कोण रे? ए
अरे काय करतोय, मला नेतोय नटन नटन बघ.
चल हो वहिनी,
इथं ये- शेतात नेतो भातात.
भातात. किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात गाणी. मस्त आहे रे इथं,
हम्म.
सरायला होईल इथं चौकाशी.
इकडे हो बैल कोणचं आलं काय समजत नाही. टोपी मस्त वाटली असती काय रे?
मग टोपी घ्यायला सांगितलं ना, नाही आहे?
नाही ना, टोपी बघित होतो. टोपी नाही ना, सफेद टोपी ना मस्त वाटली असती रे त्याच्यावर.
हा ह्याच्याकडं बघायची.
नाही रे, त्यांच्याकडे नाही बघ ते.
कोणतो बाबाच्याकडं. इथं मस्त होईल शीट. अच्छा इथं
हम्म.
किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात आणलंय गाणं.
गाणं आणलंयस ना?
धरती अंबराला सांगते हसून. कुठं करूया? इथं इथं मोरया. अरे यार कॉल्याचं घरट. हम्म पाठवलं नाही ना. हा हे गाणं आहे. हम्म थांब, इथं कसं वाटतं बघ.
थांबा.
हे कोरस कसं घ्यायचं मध्ये?
कोर एक दोन तीन.
धरती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी, किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात गाणी, इंद्रधनु हा सप्तरंगाने नाचे नभाच्या उरी, धरती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी.
त्याच्यावरच बोला. परत लावू.
काय परत लाव. आणि हम्म.
इथनं आवाज येतोय तुला? हम्म.
ऊन पण मस्त आलं.
हम्म.
आणि कोरसच्या इथं थांबू ना.
नाही, कुठे पण थांबलास तरी चालेल, तसं काय नाही. कुठे गेलं ते गाणं? हां, अर्ध्यासनंच लागलं वाटतं. हम्म, थांबा.
ती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी, किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात गाणी, इंद्रधनु हा सप्तरंगन नाचे नभाच्या उरी, धरती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी.
हम्म.
काय आहे ओळ नभामध्ये.
हम्म.
हम्म, थांबा. एक दोन तीन.
भिजुनिया दरवळतो निसर्ग हा बारी, भिजुनी नाही नभामधी खेळ करी वाऱ्याच्या लहरी, भिजुनिया दरवळतो सुगंध हा भारी.
सुगंध हा भारी.
रात्री गावा इथना मधना आलाय.
तो बघ तिथनं मला वाटलं बैल गेला की काय.
कोण गवारेडा आलेला?
विजूची गाय गौरेडा.
गावा इथना आलाय तो.
भाई निघालेत अं, कुठं?
माशाला.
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 <laughs> चल जाऊया.
नीलू दादा.
येतोस तू?
हो ना, आठवतो.
वनात जाता जरा.
हम्म.
हा बघा किसना,
हा काय मोबाईल घेऊन जातोय का? <laughs>
लवकर ये. चिकनी गवलन. हम्म. आता आपला कुठला आहे? थांब, ऐकायला लागणार ते.
नभामध्ये खेळ कर,
एक दोन तीन.
नभामध्ये खेळ करी वाऱ्याच्या लहरी, भिजुनिया दरवळतो सुगंध हा भारी. धरणी माता चिंब न्हाली, तुझ्या आगमना सज्ज झाली. किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात गाणी, इंद्रधनु हा सप्तरंगाने नाच नभाच्या उरी. धरती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी.
हम्म. हे दोघं जण आलेत बघा आपल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ करायला. नाव काय रे तुमचं?
गौरेश.
आणि
रुद्राक्ष.
नाव काय बोलला?
रुद्राक्ष.
हा ह्याचं ह्याचं रुद्राक्ष.
रुद्राक्ष.
तुम्ही काय ह्याच्यात काम करताव ना, पालखीचे नाचाय जाताव ना? कितवी लाव?
रंग चोरून
पाचवी.
पाचवी. आणि तू पण पाचवी.
आभाचे झाले
हम्म.
सजली रान.
हे वाक्य घ्यायचं आहे आता आपल्याला.
बघूया. रंग चोरून आभाचे सजली रान फुले, मातीचा सुगंध जणू कस्तुरीने खुले.
रातराणी
रातराणी धुंद मोहरली असं आहे ना. आणि पुढचं काय कडवं?
जास्वंदई
जास्वंद ही पुढं
बहरून आली.
बहरून आली. आणि तो तुझं नाव कधी आहे ते?
इथंच आहे, इथंच आहे.
त्याच्यानंतरचं कडवं आहे ना, कसं?
हम्म. रंग चोरून आभाळाचे जमली रान सजली रान फुले, मातीचा सुगंध जणू कस्तुरीने खुळे. रातराणी धुंद मोहरली जास्वंदई बहरून आली. थेंब बरसले भूमीवरती रिमझिम नाद करुनी, त्या नादाच्या सप्तस्वराने शाहीर मंगेश गाई. असं आहे.
अच्छा, मग आता हे पाठ होईल का? एक दोन तीन.
रंग चोरून आभाळाचे सजली रान फुले, मातीचा सुगंध जणू कस्तुरीने खुले. रातराणी धुंद मोहरली जास्वंद ही बहरून आली. थेंब बरसले भूमीवरती रिमझिम नाद करुनी, त्या नादाच्या सप्तस्वरावर शाहीर मंगेश गाई.
अंबराला सांगत.
दुसरं कडवं, दोन कडव्याचं झालं ना, मग मग दोनच कडवे आहेत.
बस झालं, दोन कडव्याचं झालं. तर आपलं गाणं झालेलं आहे, लवकरच गाणं येईल, तर लिंक देईन मी. तर तुम्ही व्हिडिओ कशी वाटली आणि मंगेश गुरव आपल्याला बरेच दिवसांनी दिसले दादा, काय कोणा काय बरेच दिवसांनी दिसलास, गाणं कसं झालंय आणि सगळ्यांना बघण्याची प्रार्थना करूया. सगळ्यांना लाईक करायला सांग आणि शेअर करायला सांग.
ओके.
ओके. धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी.
आता हे असं सुरुवातीला मंगेश गुरवांच्या चाहत्यांना खुशखबर, मंगेश
हा, मंगेश गुरव यांच्या चाहत्यांना खुश खबर,
मंगेश गुरवांचे आगमन यावर्षी
मंगेश गुरवांचे आगमन यावर्षी गणपतीतून. तर आम्ही सुंदर असं
गा गाण्या गाण्यासाठी गाण्यासाठी आगमन असं काहीतरी सांगायला पाहिजे.
गणपतीतून एक गाणं केलेलं आहे, तर तुम्हाला आवडेल नक्की. आणि तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अप्पा
अरे बाबू, तू आलाच नाही ना मग मोबाईलमध्ये.
कधी आलास तू?
काल
होय.
मनी खेळ करी वाऱ्याच्या लहरी.